Good morning all of you. सगळे अभ्यास करून आलेत का आज? किती अभ्यास केलाय? एवढा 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 केलाय का असं भरपूर? कशात बघितले जनरल नॉलेजचे प्रश्न? कुठं पाहिले तुम्ही? कशामध्ये? गुगलवर बघितले. आणखी पुस्तकात, युट्यूबवर पण बघितले. अरे वा, तर आज मुलं काय प्रश्नांची उत्तर बरोबरच देणार आहे. विचारायचे मग प्रश्न. बघा, नेहमीप्रमाणे आज देखील आपण, मी मागच्या शनिवारी तुमच्या शाळेत आलो होतो आणि 5 प्रश्न विचारले होते. त्या 5 प्रश्नांपैकी मला 3 एका विद्यार्थीनं, काय नाव होतं, वैष्णवी केदार आहे ना, तिनं 3 प्रश्नांची उत्तरे माझ्या बरोबर दिली होती, म्हणून तिला मी एक गिफ्ट दिलं होतं. आज देखील मी गिफ्ट आणलेलं आहे. एक पॅड आहे, एक स्केल आहे आणि एक फाईल आहे तुम्हाला डॉक्युमेंट घरी ठेवण्यासाठी. जो माझ्या 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर देईल त्याला मी ते गिफ्ट देईल. आले अभ्यास करून तुम्ही आज? चला, ज्याला मी प्रश्न विचारेन त्यांनी फक्त काय करायचं, हात वरती करायचा. चालेल? चला, तर आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. आता माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, आपल्या भारताची राजधानी कोणती? हा, असं नाही करायचं. तुम्ही हात वरती करा फक्त. हा, हा, तू सांग. काय? बरोबर. आता दुसरा प्रश्न पण याला विचारणार बरं मी आता. भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? बरं, बरोबर. तू बस खाली आता. हा, आता तुला आणखी 2 प्रश्नाची उत्तर तरी बरोबर यायला पाहिजे. चला, तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? जगातील सर्वात उंच शिखर, जे की तुम्ही नेहमी ऐकलं जातं, युट्यूबवर बघता, कुठं पण बघता की नाही? कोण सांगेल? नाही माहिती? ठीक आहे, बस झाले. Very good, mount Everest. त्यानंतर तुला आणखी एक प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते आहे? Very good. आता त्यानंतर शेवटचा प्रश्न जो आहे आपला, तो आहे थर्मामीटरने काय मोजले जाते? थर्मामीटर जे असते तर त्यांनी काय मोजले जाते थर्मामीटरने? हा, माप. थर्मामीटर आपण कुठे वापरतो? नाही. ठीक आहे, तू 2 प्रश्नाची उत्तरे बरोबर दिलेली आहे. हा, तू सांग. हा, तापमान. व्हेरी गुड, किंवा ताप. बरोबर. हिने या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. पण आपल्या प्रश्नांपैकी 5 प्रश्नांपैकी 2 प्रश्नाचे उत्तर हिने बरोबर दिलेले आहे, म्हणून आजच्या ज्या स्पर्धेची विनर आहे, तुझं नाव काय? समीक्षा गुलाब राठोड. ही आपल्या आज जी आपण जनरल नॉलेज घेतो त्या परीक्षेची आपली ही स्पर्धा म्हणजे उत्तीर्ण झालेली विद्यार्थी आहे आणि तिला आपण देत आहोत पाटील सरांच्या हातानेच आपण तिला गिफ्ट देऊयात या.
याच्यामध्ये एक पॅड, एक स्केल आणि एक फाईल तुझा डॉक्युमेंट ठेवण्यासाठी. तिथे सगळ्यांनी.